नमस्कार, मी प्रशांत गायकवाड. माझी पत्नी सौ रुपाली प्रशांत गायकवाड जिल्हा परिषद निवडणूक 2026च्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या नळगीर गटासाठी लातूर येथून उभे, नळगीर गटातून उभे आहेत. तरी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी या ठिकाणी आमच्या पत्नीस मिळालेली आहे. यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही ग्रामस्थांच्या गाठी भेटी घेण्यासाठी आज पिंपरी येथे आलेलो आहोत.
आता तुमचे जो पत्नी सोबत थांबलेले आहे, हे पहिल्यांदा थांबलेले आहे की यापूर्वी थांबलेले होते?
नाही, हे आता सध्या पहिल्यांदाच आहेत. आमचा राजकीय आहे गावामध्ये, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
आता निवडून येईन असं तुमच्या अपेक्षा आहे का?
हो, 100% काँग्रेस पक्षाचा विजय होणार आहे. संबंध आमच्या सीट सहित लातूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी काँग्रेस पक्ष हा या ठिकाणी विजयी होणार आहे.
निवडून आल्यानंतर आपण काय काय काम करणार?
निवडून आल्यानंतर आम्ही सर्वप्रथम लोकांचे आरोग्य असेल, शिक्षण असेल, पाण्याच्या समस्या असतील, शेतीला जोडणारे शिवरस्ते असतील, दळणवळणाचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्न, महिलांचं सक्षमीकरण असेल, या सर्व प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी सामोरे जाणार आहोत आणि जनतेची सेवा करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव शक्ती रामबा केवडे. नरगी गटामधून सौ शिल्पा शक्ती केवडे यांना नरगी गटामधून नागलगाव पंचायत समिती गणातून उमेदवारी भेटलेली आहे राष्ट्रीय काँग्रेस पक्षामधून. तरी मी या पिंपरी या गावामध्ये प्रचारासाठी व गाव भेटी घेण्यासाठी मी इथं उपस्थित आलो आहे. व तसेच माझी अपेक्षा आहे की आतापर्यंत कुणीही काम केले नाही, मी सर्व काही करून दाखवणार आहे. सर्व गावकऱ्याची कुठल्याही अडचणी, नाली राहो, बंधारे राहो, पाण्याची समस्या, शिक्षणाची व तसेच घरकुलाची कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचण आली असली तरी मी तिथं सहभागी होणार आहे आणि जनतेची सेवा करणार आहे. हीच माझी एवढी नम्र विनंती.
जय महाराष्ट्र. मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक कडवट शिवसैनिक. या नळगीर जिल्हा परिषदमध्ये गेल्या वेळेस भाजपला सत्ता दिली. भाजपला सत्ता दिल्याच्या नंतर इथं गोटा घ्यायचा तर 20,000 रुपये, घरकुल पाहिजे तर 15,000 रुपये, विहीर पाहिजे तर 20,000 रुपये. एवढा भ्रष्टाचार झालेला आहे नळगीर जिल्हा परिषदमध्ये. मी स्वतः बीडीओ साहेबाला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही रस्ता रोको शिवाजी चौकात केलेला होता. त्याच्यामुळे माझी विनंती अशी आहे की नळगीर जिल्हा परिषद सर्कलमधील लोकांना यावेळेस मतदारांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावा, ही माझी विनंती.